नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मांडा टिटवाळ्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा, अमित शहांचा निषेध. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये संविधानावर भाषण करताना बोलले की आंबेडकरांचे नाव घेण्याची फॅशन झाली आहे, त्याऐवजी देवाचे नाव घ्या असे बोलले. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी मांडा टिटवाळा येथील सर्वपक्षीय व विविध संघटना यांच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. वाजपेयी चौक ते बाजारपेठ ते निमकर नाका येथे आल्यानंतर निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच मयत संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार वाहून 2 मिनिटे श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागून राजीनामा द्यावा, तसेच सोमनाथ सूर्यवंशी व सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे असे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी रिपाईचे जिल्हा सचिव प्रमोद जाधव, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, रिपाईचे युवक अध्यक्ष सन्नी जाधव, काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, शिवसेनेचे उबाठा गटाचे श्रीधर खिस्मतराव, ज्ञानेश्वर मडवी, संभाजी ब्रिगेडचे प्रभाकर भोईर, मनसेचे बंदेश जाधव, भाजपचे दीपक कांबळे, अमोल केदार, वंचितचे भावेश जाधव, किशोर जाधव, सुभाष पंडित, सुनील भोईर, विक्की जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे शिलाताई तायडे, रामचंद्र पवार, रेश्मा कांबळे, सपना पवार, शोभा खराट, ज्योती अहिरे, सामाजिक कार्यकर्ते विजय तांबे, ज्येष्ठ नागरिक कट्टा सुरेश जाधव, सम्यक संबोधी प्रतिष्ठान TV Kamble, Yewale बहुजन पंचायत समिती अनिल येवले, संजय बागडे, सामाजिक कार्यकर्ते रमेश गायकवाड, रिपाईचे शरद जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
परंतु आमचं म्हणणं हे
आज या माझ्या टिटवाळा शहरात देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जी बाबासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, आंबेडकर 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 आंबेडकर, ये तो फॅशन हुआ है, इतना नाम लेता तो आदमी स्वर्ग में जाता है. त्याच्या निषेधात हे मांडा टिटवाळा सर्व नागरिक, सर्व पक्षीय, त्याच्यात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, रिपाई आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, सम्यक मनसे आहे, अशा या अनेक संघटना या निषेध मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत. एकच मागणी आहे, अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे. नाही दिला तर याच्या पुढे अजून उग्र आंदोलन छेडण्यात येईल.
देशाचे गृहमंत्री असणारे अमित शाह एक जबाबदार व्यक्ती असूनसुद्धा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जो अवमानित शब्द त्यांनी हे केलं आहे, त्यांनी 10 वेळा सांगितलं आहे की आंबेडकर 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 जर एवढ्या वेळेस बोलले असते तर कोणी स्वर्गात गेले असते. त्यांना एकच सांगू इच्छितो की जेव्हा ते इलेक्शन लढतात किंवा ते जे सत्ता भोगतात ते स्वर्गामुळे नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे भोगतायत ते. आणि ज्या संविधानाचा ते अपमान करत आहेत त्या संविधानाला ते अनुसरून कुठलीही शपथ घेत असतात. तर त्यांना एवढंच सांगायचं आहे की ते बोललेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक फॅशन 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 आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नाही आहे, डॉक्टर आंबेडकर साहेब हे पॅशन आहे. आणि हे अमित शहांना कळू द्या आणि त्यांना लवकरात लवकर त्यांचा राजीनामा घेण्यात यावा ही विनंती.
आजच्या ज्या मोर्चाचं नियोजन आहे हा कोणत्या एका विशिष्ट पक्षाच्या वतीने नसून हा सर्वपक्षीय आहे. ज्यांना ज्यांना बाबासाहेबांबद्दल आत्मीयता आहे, बाबासाहेबांनी केलेल्या कामाची जाण आहे, ते या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झालेले आहेत. अमित शहासारखे असे भडवे भरपूर आपल्याला वातावरणामध्ये मिळतील. त्यांचा निषेध करण्यासाठी ही जनता समर्थ आहे आणि हे आमच्यासाठी काय कमीपणाची बाब नाही. एखादा चांगला व्यक्ती असतो, एखाद्याने चांगली मांडणी केली की जो अशिक्षित असतो, ज्याला जिम्मेदारपणाचा नॉलेज नसतो, तो व्यक्ती असं बोलत असतो आणि अशा व्यक्तींचा आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी धिक्कार करतो. आणि अमित शहासारखा विविध गुन्ह्यामध्ये अडकलेला माणूस जर असा बोलतो तर याच्यासारखा आणि एवढा जिम्मेदार व्यक्ती अशा पद्धतीने भाष्य करतो, ही चुकीची गोष्ट. अमित शहासारख्या व्यक्तीला समजलं पाहिजे का तू कुठे नतमस्तक होतो, कोणासमोर नतमस्तक होऊन तू खुर्ची उपभोगतोय, याची जाणीव ज्या माणसाला नाही तो देशाचा कारभार चालूच शकत नाही. अशा माणसाला बडतर्फ केला पाहिजे आणि प्रामुख्याने याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. घटनाकार आणि घटनेचा अवमान हा देशाचा अवमान आहे, हे आपण प्रामुख्याने इथं मी नोंदवतो. आणि पुन्हा एकदा अमित शहावर दंडात्मक कारवाई होऊन देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांनी त्यांचा राजीनामा दिला पाहिजे, हीच त्याला ह्या वेळेला त्यांनी केलेल्या चुकीची माफी राहील.
नीच अमित शाह यांनी जे संसदेमध्ये परमपूज्य आपले सर्वांचे आदर्श भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द वापरले आहेत की आंबेडकर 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 म्हणजे फॅशन झाले. आंबेडकर फॅशन नाही. ज्या आंबेडकरांना तुम्ही इलेक्शनच्या टायमाला वंदन करता, प्रत्येक निळा झेंडा तुमच्या गळ्यामध्ये घेऊन मतं मागता, भीक मागता आणि त्या आंबेडकरांच्या मतावर तुम्ही संसदेत जाता आणि त्यांचा अपमान करता, तर अशा अमित शहाला मी माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करतो की यांनी राजीनामा द्यावा किंवा यांनी जर राजीनामा दिला नाही काही दिवसांमध्ये तर आम्ही सर्व पक्षीय मिळून या मांडा टिटवाळ्यामध्ये अजून याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू. आणि जे परभणीमध्ये जी घटना घडली आहे, जे आमचा दलित बांधव यांना बेदम मारहाण करून पोलिसांतर्फे बेदम मारहाण करून त्यांची जी हत्या झालेली आहे, त्याला जर पोलिसांना जर शिक्षा झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, अशी मी वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मागणी करतो. जय भीम, जय शिवराय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.